ट्रॅक्टरवाला नांगरट करतो, ट्रॅक्टरवाला रोटा मारतो, ट्रॅक्टरवाला पेरणी करतो, ट्रॅक्टरवाला खत देतो. नंतर आम्ही मजूर लावतो, मजूर आमचा पाणी भरतो. मग आम्ही काय करतो? आम्ही शेतकरी, आम्ही बांधावर बसून तंबाखू मळतो. बायका मिळून खुरपणी करतात, बैलजोडीवाला कोळपणी करतो. नंतर बायका सोंगणी करतात किंवा हार्वेस्टरवाला माल काढतो. मग आम्ही काय करतो? आम्ही पारावर बसून गप्पा मारतो. आम्ही खानदानी शेतकरी, पिढ्यानपिढ्या करतो शेती, पण मुलांना नाही घरचे दूध, नाही शेतातील ताजी भाजी हाती. ऊस, कापूस, सोयाबीन आम्ही कित्येक एकर करतो, पण एवढी शेती असून बुधवारच्या बाजारात किराणा भरतो. आमचे काम तर लई भारी, आम्ही अनुदानाच्या स्कीम घेतो, अनुदानाचे पैसे घेऊन मग प्रत्येक प्रॉजेक्ट कचऱ्यात नेतो. मागेल त्याला सोलार पंप योजनेत पंप घेऊन बाजारात विकतो, कांदा चाळीचे पैसे घेतो आणि त्यात शेळ्या करतो. रेशीम शेतीचे अनुदान घेऊन त्या शेडमध्ये गाई भरतो. मागच्या वर्षी शेजाऱ्याचे पाहून आम्ही फक्त टोमॅटो करतो, पण बाजारात नाही भाव म्हणून सारे चिरडून रस्त्यात फेकतो. फक्त गावाला दाखवायला ऋण काढून सण साजरे करतो. नंतर एक एक तुकडा शेत विकून त्या कर्जाचे हप्ते भरतो. क्विंटल क्विंटल खत टाकतो घेऊन सरकारी सबसिडी, मग किलो किलोने विष मारून मारतो रोग किडी. एवढा खर्च करून म्हणतो शेतमालाला नाही आहे भाव. शेतकऱ्याचं आयुष्य खरंच लई बेकार आहे राव.